अंडरवर्ल्ड डॉन Dawood Ibrahim चा भाऊ इक्बाल कासकरचा फ्लॅट ईडीने ताब्यात घेतलाय. ठाण्यातील फ्लॅट ईडीच्या ताब्यात आहे. आता मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तो फ्लॅट जप्त करण्यात आलेला होता. कासकरवर खंडणीतून फ्लॅट मिळवल्याचा आरोप आहे. कासकरचा ठाण्यातील हा फ्लॅट जो आहे तो आता ईडीने आपल्या ताब्यात घेतलेला आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात त्याचा हा फ्लॅट जप्त करण्यात आलेला होता. इक्बाल कासकरवर खंडणीतून फ्लॅट मिळवल्याचा आरोप आहे. तर या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत याच्याकडनं. कपिल, इक्बाल कासकरचा फ्लॅट ईडीने ताब्यात घेतलेला आहे. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात हा त्याचा फ्लॅट जप्त करण्यात आला होता. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच काही वर्षापूर्वी Dawood Ibrahim डॉन Dawood Ibrahim यांचा भाऊ Iqbal Kaskar यांना ठाणे क्राईम ब्रांच ताब्यात घेतलं होतं. खंडणी प्रकरण होतं आणि या खंडणी प्रकरणामध्ये ईडीने एक जो फ्लॅट आहे ठाण्यातला तो जप्त केला होता आणि आज मात्र तो पूर्ण फ्लॅट त्यांनी ताब्यात घेतलेला आहे. ही मोठी डेव्हलपमेंट आहे खरं तर Iqbal Kaskar यांच्या विरोधात. Iqbal Kaskar सध्या जेलमध्ये आहेत आणि क्राईम ब्रांचकडे त्यांचा ताबा आहे, परंतु ईडी एकीकडनं ईडी मनी लॉन्ड्रिंगची केस असल्यामुळे ईडी ही चौकशी करते की कुठे कुठे अशा प्रकारचे फ्लॅट्स आहेत जे खंडणीतून त्यांना प्राप्त झालेले आहेत, याची तपास एकीकडनं ईडी सुरू करत होता आणि त्याच्यामध्येच ठाण्यामधला एक फ्लॅट त्यांनी स्वतःच्या ताब्यात ठेवला होता, जप्त केला होता आणि आज त्यांनी पूर्ण तो फ्लॅट त्यांनी स्वतः ताब्यात घेतलेला आहे, ती जप्ती पूर्ण केलेली आहे. एकंदरीतच असे काही अनेक ठिकाणी छापे त्यांनी टाकले होते ईडीने. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये अजून काही Iqbal Kaskar यांची जी प्रॉपर्टी आहे ही ईडी ताब्यात घेते का याकडे सर्व लक्ष लागलेलं आहे. मुंबईमध्ये काही प्रॉपर्टीज आहेत, ठाण्यात काही प्रॉपर्टीज अजूनही आहेत. ह्या ज्या प्रॉपर्टी आहेत, ह्या प्रॉपर्टी ही आता ईडी सीज करते का याकडे सर्व लक्ष लागलेलं आहे.
धन्यवाद कपिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.